Brought to you by Tecno Camon 30 series.
Jalna Lok Sabha निवडणुकीसाठी आज मतमोजणी प्रक्रिया पार पडते आहे आणि आजच्या या मतमोजणी प्रक्रियेमध्ये महाविकास आघाडी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे हे आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे आणि जवळपास त्यांचा विजय जो आहे तो निश्चित झालेला आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत ते जल्लोष करताना दिसत आहे. फटाक्यांची आतिषबाजी असेल किंवा मग गुलालाची उधळण जी असेल हे या ठिकाणी महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते करताना दिसत आहे. आपल्यासोबत इथे महाविकास आघाडीचे काही पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, आपण यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगणार, तुमच्याकडून जल्लोषाला सुरुवात झालेली आहे, मात्र अद्यापपर्यंत निकाल जाहीर झालेला नाही आहे, काय भावना आहे पहिली?
नक्कीच आतापर्यंत आमच्या माहितीप्रमाणे जवळपास 70-71 हजाराची लीड इथं डॉक्टर कल्याण काळे साहेबांना मिळालेली आहे. आमच्या माहितीप्रमाणे जरांगे पाटलाला जे हलक्यात घेतलं या सरकारनं, महाराष्ट्रभर त्यांना हा परिणाम दिसतोय. त्याची सुरुवात नक्की जालन्यातून होते.
दादा, काय सांगणार, काय वाटतं, जालन्यातूनच मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला सुरुवात झाली होती, मराठा आंदोलन सुरू झालं होतं आणि या ठिकाणी आता कल्याण काळे जे आहेत हे विजयश्री घेताना दिसत आहेत.
याचं पूर्ण श्रेय माननीय जरांगे पाटील यांना जात आहे. पूर्ण शेतकऱ्यावर झालेला अन्याय आणि आतापर्यंत 25 वर्षांनी जी जनता अन्याय सहन करीत होती त्याच्यासाठी ही सर्व मतदार विरोधात जाऊन त्यांनी एक नवीन उमेदवाराची निवड केली.
दादा, काय सांगणार, 25 वर्ष जिल्ह्याचे खासदार म्हणून दानवेंनी जिल्ह्याचे खासदारकीचं पद भूषवलेलं आहे. 2009मध्ये काळे विरुद्ध दानवे अशी लढत झाली होती, मात्र या निवडणुकीत काळे जे आहेत हे विजयश्री घेताना पाहायला मिळत आहे.
जालना जिल्ह्याच्या जनतेने आज एका हुकुमशाहीचा अंत केलेला आहे असं सर्वसामान्य जनतेला वाटत आहे. आजच्या घडीला असं निवडणूक चालू झाली होती त्यावेळेस असं वाटत होतं की raosaheb danve पाटील केंद्रीय मंत्री यांना कोणी तगडं आव्हानच देऊ शकत नाही, पण आज जनता विरुद्ध एक हुकुमशाही अशी ह्या जिल्ह्यातील ह्या मतदारसंघातील निवडणूक झालेली आहे. त्या कारणाने पूर्ण जालना जिल्ह्यातील सुज्ञ मतदाराने एका हुकुमशाहीचा अंत केलेला आहे असं आम्हाला वाटतंय.
मात्र दानवेंकडून वेळोवेळी सांगण्यात येत होतं की ही जी निवडणूक आहे मी विकासाच्या मुद्द्यावर लढतोय, मी 25 वर्षात जिल्ह्याचा विकास केलेला आहे आणि जनता मला निश्चित पाठिंबा देईल.
विकास फक्त त्यांच्या वैयक्तिक नातेवाईकाचा आणि भावाचा आणि त्यांच्या मुलींचा आणि मुलाचा झालेला आहे, सर्वसामान्याचा विकास झालेला नाही. सर्वांगीण विकास कशाला म्हणतात? कोणत्या ह्या जिल्ह्यामध्ये कोणती नवीन शाळा उभारली, नवीन हॉस्पिटल उभारलं, अशी एखादी गोष्ट दाखवा तुम्ही. रोड आणि रस्ते सिमेंटावर सिमेंट टाकणं याला विकास अजिबात म्हणता येणार नाही.
दादा, काय सांगणार, मराठा आरक्षणाचा मुद्दा हा जालन्याच्या लोकसभा निवडणुकीत प्रभावी ठरलेला आहे, काय सांगणार आहे?
खऱ्या अर्थानं जालना लोकसभा मतदारसंघ हा पूर्ण भारतामध्ये चर्चेचा विषय होता, कारण की संघर्षयोद्धा मनोज पाटील जरांगे यांचं हे केंद्रबिंदू होतं आंदोलनाचं आणि त्या आंदोलनाचा हा परिणाम आहे असं आम्ही समजतो.
काय सांगणार, अजून अद्यापपर्यंत निवडणुकीचा निकाल जो आहे तो जाहीर झालेला नाही आहे, मात्र महाविकास आघाडीने आपला जल्लोष सुरू केलेला आहे.
आज आमच्या माहितीनुसार सध्या तरी 70 ते 75 हजाराची लीड ही डॉक्टर कल्याण काळे साहेबाला मिळालेली आहे आणि कमीत कमी 1 लाखाच्या मताने डॉक्टर साहेब हे निवडून येतील हा मला पूर्ण विश्वास आहे.
आता काय सांगणार, जालना लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टर जो आहे हा प्रभावी ठरलेला आहे.
पूर्ण मतदारसंघामध्ये जरांगे फॅक्टर चालल्यामुळं याचा पूर्ण मतदारसंघाचाच नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर आज ही लाट आली, याचं पूर्ण श्रेय माननीय जरांगे पाटील यांना जात आहे. त्यामुळं हे जरांगे फॅक्टर इथून पुढे विधानसभेच्या काळात पण हे असंच राहणार आहे.
एकूणच आपण जर पाहिलं तर जालना लोकसभा निवडणुकीचा निकाल जो आहे आज जाहीर होत आहे आणि असं असताना महाविकास आघाडीने त्यांचा जल्लोष सुरू केलेला आहे आणि जालनामध्ये डॉक्टर कल्याण काळे असतील किंवा मग raosaheb danve असतील हे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. मात्र कल्याण काळे हे 70 ते 75 हजार मतांची आघाडी घेऊन दानवेंना पराभूत करण्यासाठी लोकसभा निवडणुकीत आघाडी पाहायला मिळत आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.